नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पुणयश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त भाजपाचा सामाजिक पर्व उपक्रम. भारतीय जनता पक्षाच्या वतीने पुणयश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त 21 मे ते 31 मे या कालावधीत राज्यात सामाजिक पर्व हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. 31 मे रोजी जयंती साजरी करण्यात येणार आहे. कल्याण तालुका ग्रामीण भाजपाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन गोवेली येथे करण्यात आले होते. भाजपाचे तालुका अध्यक्ष शेखर लोणे यांच्या हस्ते पुणयश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले आहे. यावेळी माजी सरपंच रवींद्र जाधव, रोहणे सर, टेंबे सर तसेच मंडळ अधिकारी चेतन पष्टे, दर्शना भावे, प्रीती घुडे आदी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे कल्याण तालुका अध्यक्ष शेखर लोणे यांनी सांगितले की पुणयश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्रिशताब्दी जयंती 31 मे रोजी साजरी करण्यात येणार नाही. त्यानिमित्ताने 21 मे ते 31 मे दरम्यान सामाजिक पर्व हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यावेळी भाजपाचे कल्याण तालुका अध्यक्ष शेखर लोणे यांनी सांगितले की या उपक्रमाच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकर यांच्या समाज सुधारणेतील योगदान, प्रशासनातील पारदर्शकता, महिला सक्षमीकरण आणि सांस्कृतिक वारसा या गोष्टींचे नव्या पिढीला माहिती असावी म्हणून भाजपातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक पर्व उपक्रम हाती घेतला आहे. त्याप्रमाणे कल्याण तालुक्यात उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
सर्वांना नमस्कार. भारतीय जनता पार्टी आज एक सप्ताह साजरा करत आहे की जी 31 मे 2025 रोजी अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी करायची आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टी आज सप्ताह पूर्ण एक वेगळ्या पद्धतीने साजरा करत आहे आणि आज त्याचा पहिला दिवस आहे. आज तो आपण साजरा करत आहे आणि गोवेली इथे जीवनदीप कॉलेजमध्ये आज आपण इथे साजरा करत आहे. तर या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित तहसील सर्कल डिपार्टमेंटमधले सगळे प्रशासक, आमचे सर्कल मॅडम पण इथे उपस्थित आहेत जळगावच्या आणि त्यांच्याबरोबर असलेले सगळे त्यांचे सहकारी. हा सप्ताह अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या 17व्या शतकामध्ये ज्या आपल्या देशासाठी, महिलांसाठी, लोकांसाठी ज्या योजना, जे प्रशासन त्यांनी त्यावेळी राबवले, त्याचा पूर्ण जीवनपट या 7 दिवसामध्ये आज भारतीय जनता पार्टी देशात नव्हे महाराष्ट्रात आज जोरजोर खूप उत्साहाने साजरे करत आहे. त्यांनी केलेले त्यावेळी जे कार्य आहे, जे असेल महिलांचं सशक्तीकरण, मंदिरांचा असलेले जीर्णोद्धार, 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम आणि सप्तशृंगी असे कित्येक मोठे मोठे मंदिरं त्यांनी त्यावेळी स्वतःच्या स्वखर्चाने त्यांचा जीर्णोद्धार केलेला आहे. या अशा महिलेचा भारतीय जनता पार्टी, आपले मोदी साहेब असतील, आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतील आणि आपले मार्गदर्शक माननीय किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सप्ताह साजरा करत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.